त्या आदिवासींचा अनुदान दुसरीकडे वळवत असताना तुम्हाला श्रम नाही वाटले त्या आदिवासी उत्थानासाठी काय योजना हो आहेत तरतूद आहे त्या आदिवासींच्या त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर तुम्ही पैसा ठेवला पाहिजे घटनेतली तरतूद आहे तुमची नाही आहे त्या मागासवर्गीयांच्यासाठी तेरा टक्के तुम्ही आरक्षित ठेवलंच पाहिजे हे घटले बदले तो तो जे तर आहे त्यांची लोकसंख्या तेरा टक्के लोकसंख्येच्या आधारावर तरतुदी पाहिजे किती अर्थात तरतूदी मला सांगा सभागृहामध्ये किती योजना सुरू आहेत मला सांगा कृषीच्या किती योजना सुरू आहे सांगा कशासाठी तूट वाढवून घेत आहेत पंचेचाळीस हजार कोटी रुपयाची तूट अर्थसंकल्पामध्ये येणं म्हणजे या राज्य सरकारचं अपयश आहे मागच्या वर्षी सहाशे पंच्याहत्तर कोटी या वर्षी पंच्याहत्तर हजार कोटी आहे अरे हा पैसा कर कृष्ठ भागासाठी ग्रामीण विकासासाठी वापरा ना तुम्ही शेतकऱ्यांसाठी द्या पण शेतकऱ्यांना अनुदान नाही शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही शेतकऱ्याच्या कापसाच्या संदर्भामध्ये अर्थमंत्र्यांनी एक शब्द उच्चारला नाही कापूस नाही सोयाबीन नाही कांदा नाही शेतकरी मिला तरी चालेल त्यांना आत्महत्या केल्या तरी चालतील आम्हाला काही घेण्यात नाही आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे अरे ज्या लाडक्या बहिणीसाठी एकवीसशे रुपये देऊ म्हटलं ते तुम्ही देत नाही ज्या शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं का कर्ज माफीची घोषणा नाही याच्यामध्ये अरे एक एक बोगद्यासाठी पन्नास हजार कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये मेट्रो साठी एक एक लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता दहा दहा लाख कोटी पर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर तेचाळीस हजार कोटीच्या घरामध्ये अरे सार कर्ज माफ केलायचं अस सार शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढा असेल असायला कर्ज ते माफ करायचं असेल ,000 ,000 एक पंचवीस तीस हजार कोटीच्या वर जाणार नाही आणि एक तुमची मेट्रो पन्नास लाख पन्नास हजार कोटी एक लाख कोटी रुपयाचे होते अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा आमच्याकडे वळवा ना आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी तुमच्या पोटाला अन्न देतो आहे दिवस रात्र परिश्रम करतोय घाम गाळतोय अरे त्यानं अन्न नाही घातलं काय दगडा खाणार आहे का नोटा खाणार आहेत तुम्ही त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार समुद्रातले माती घाणार वाळू शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला सर्वात जास्त पापी आहात तुम्ही याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या हत्या केल्या त्या आत्महत्या केल्या विधवांच्या शाप तुमच्या पाठीशी लागेल तरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल जे ओरडत आहे जे रडताय ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे चिल्लपाला रडताय त्यांच्या साप तुम्हाला लागतील किती असा किती रडा ते काम करायचं नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता वाढवा प्लॅनला काय पैसा आहे डीपीडीसीला किती पैसा आहे प्लॅन मध्ये आज पैसा नाही आहे डीपीडीसीला आज पैसा नाही आहे पाच दिवसात डिप्युटीसीचा अमाऊंट वाढवा अरे स्मारका झाले छत्रपती शिवरायांच्या स्मारक झालंय संभाजीराजांचं झाले बहिणाबाईचं झालं भाई साने गुरुजींचं झालं किती स्मारकांचे नावं सांगू शेकडो स्मारक या महाराष्ट्रामध्ये उभे केले करोडो रुपये तुम्ही खर्च केले सन्मान ठेवला पाहिजे आदर केला पाहिजे पण हे करत अस त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या संघर्षामुळे तुम्ही आज सत्तेवर आहात त्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडेचं आज गेल्यानंतर आज पंचवीस वर्ष झाले तुम्ही स्मारक घोषित करून का होत नाही स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या स्मारकासाठी छत्रपती संभाजीराजे नगरमध्ये आम्ही पशुसंधन विभागाची चार एकर जागा घेतलेली आहे प्रत्येक अधिवेशनामध्ये मी विचारतोय अरे ठीक आहे तुमच्या आणि मुंडे साहेबांचे वैचारिक मतभेद होते राहतील गेले पण इतके स्मारक आठवतात ज्याने मराठवाड्याने या महाराष्ट्रामध्ये संघर्ष केला ज्याने भारतीय जनता पार्टीचा विस्तार केला मूड केला तुमच्यासारखे के जो आज मुख्यमंत्री महोदय तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्ते त्यांच्या हातून घडले त्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेचं स्मारक तुम्हाला दिसत का नाही पंजारी समाजाचा होतं म्हणून एक ओबीसी नेता होता म्हणून का तुमच्या त्यांचे वैचारिक मतभेद जमत नव्हते म्हणून करा ते नवनवीन स्मारक करत असताना घोषणा करतात पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते छत्रपती शिवरायाचं स्मारक त्या अरबी समुद्रामध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन केलं काय झालं त्याचं बैनाबाई चौधरीचा स्मारक गेले वीस वर्ष झाले तसाच पडू नये अर्धवट पडू नये जळगावच्या आसुद्यामध्ये त्यांचं जन्मस्थान का पूर्ण करता येत नाही नुसत्या स्मारकाच्या घोषणा करायच्या प्रत्यक्ष पैसा द्यायचा नाही आणि मग त्या ठिकाणी अध्यक्ष मोदय या ठिकाणी अशा स्वरूपाचं हे जे केलेलं आहे मी मान्य करणार नाही या ठिकाणी अध्यक्ष मोद आहे माझी विनंती राहणार आहे की या ठिकाणी ज्या ठिकाणी ग्रामीण भागातला नुसतं स्मारक आहे सर्व क्षेत्रातला तो सिंचनाचा असेल तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा असेल तो शिक्षणाच्या संदर्भामधला असेल त्या विविध क्षेत्रामधला अनुशेष आता मोठ्या प्रमाणावर वाढला हा अनुशेष दूर करण्यासाठी मागच्या कालखंडामध्ये अध्यक्ष मध्ये उडबोले समिती झाली अन्य समित्या झाल्या किमतकार समिती आली त्यांनी काही अनुशेष वेगळा काढला पण आत्ता मला सांगा या अनुशेषानुसार तुमच्या तरतुदी होत आहेत का अध्यक्ष वेळच वाढवायचे असं संकल्प बावीस मिनिट झाले आठ वाजता आहे कणकुर अनुशेष वाढतोय त्याचं काय एखादी समिती या ठिकाणी अनुशेषाच्या संदर्भामध्ये निर्माण करा या महाराष्ट्रातल्या मराठवाड्याचा किती अनुशेष आहे विदर्भाचा किती अनुशेष आहे खानदेशचा किती अनुशेष आहे आम्हाला समजू द्या आणि अनुशेष ज्या ज्या ठिकाणी जास्त आहे तो अनुशेष दूर करण्यासाठी समांतर या नाहीतर एका बाजूला अनुशेष वाढतो आहे दुसऱ्या बाजूला विकास वाढत चाललेला आहे हा रोजगारापासून तर सर्व क्षेत्रातलं हे चित्र या महाराष्ट्रासाठी बरोबर नाही आहे या महाराष्ट्रासाठी हे चित्र योग्य नाही आदेश अध्यक्षा महोदय मला असं वाटतं की या ठिकाणी तुम्ही एक समिती या ठिकाणी कार्यान्वित केली पाहिजे अध्यक्ष महोदय कर्जमाफीच्या संदर्भामधला से तर निर्णय याच अधिवेशनात व्हावा अशी माझी अपेक्षा आणि तो होईल जर खरंच सरकार असेल शेतकऱ्यांच्या बाजूला खरं तुम्हाला शेतकऱ्याची जाण आणि राहणार असेल तर कर्जमाफी करून दाखवा जाऊ द्यावा एखादा रस्ता कुठले मार्ग काढत राहतात एक लाख कोटीचे आणि पन्नास हजार कोटीचे खरं आमच्या शेतकऱ्यांचा कळत माफ अरे आयुष्यभर ऋणे राहू तुमचे अरे या ठिकाणी अध्यक्ष सदाभाऊ तुम्ही करा आणि माझा प्रश्न असा आहे हो महोदय सा सा ते सारं करत असताना मेट्रोचं जाळं झालं मिनी रेल्वे काढली काय काढली ह्या किती नुकसानीमध्ये आहे ते सांगा किती कर्ज यांच्यासाठी काढलाय किती काढासाठी काढलेल्या कर्जावर तुम्ही व्याज भरतात अरे त्या सुद्धा तुम्ही ठरवलं जेवढं व्याज तेवढं भरतात तेवढं माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज आहे का नाही होते म्हणून अध्यक्ष महोदय अनुशेष दूर करण्यासाठी प्रयत्न करा आदिवासींच्या कुपोषणासाठी प्रयत्न करा मागासवर्गांच्या कल्याणासाठी करा मागासवर्गाच्या शिष्यवृत्या दिल्याने आदिवासींच्या शिष्यवृत्त्या दिल्याने आठ आठ महिने झाले दहा दहा महिने संजय गांधी विरुद्ध भोजना बंद आहे गोपीनाथ मुंडे शेतकरी आत्महत्या योजना त्या ठिकाणी त्याला लाभ द्यायचा बंद आहे अनेक योजना बंद झाल्या अनेक योजनांमध्ये लाभ नाही आहे दुरुस्तीला पैसे नाही आहे रस्ते दुरुस्तीला पैसे नाही आहे मोठे मोठे हायवे तयार होतात ग्रामीण भागातले रस्ते ओस पडतात जशी स्थिती आहे शिक्षणाच्या व्यवस्था कोलमडत चाललेल्या आहे म्हणून अध्यक्ष महोदय माझी विनंती राहणार आहे संदर्भामध्ये की सरकारने लक्ष द्यावं कसा अर्थसंकल्प आहे त्याचे पाठ थोटवून घेतात उत्तर द्यावेत माझ्या प्रश्नांचे अनेक विषय बोलता काय शहरापासून ग्रामीण भागापर्यंत पण सर्वात गेल्या अनेक वर्षामध्ये सर्वात जर दिशाहीन हा असा अर्थसंकल्प जो कुणाच्याही कामाचा नाही कुणी स्वागत केलं नाही असं तुमच्याशिवाय अशा अर्थसंकल्पाचं मी स्वागत करावं असं मला वाटत नाही मी याच्या संदर्भामध्ये व्रत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र